आम्ही दुसऱ्याची रेष पुसत नाही, आम्ही फक्त आमची रेष वाढवतो. बातमी म्हणजे ekmat news. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांमध्ये नुकताच समावेश केलाय. ही बाब महाराष्ट्रासह समस्त देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. या बातमीनंतर संपूर्ण महाराष्ट्रात आनंद व्यक्त केला जातोय. त्याच अनुषंगानं शुक्रवारी Ambernath शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली Ambernathमधील तमाम शिवसैनिकांनी पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा केला. महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सगळ्या शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे वाटून आनंद साजरा केला.
संपूर्ण महाराष्ट्रीय तसेच भारतीयांसाठी ही आनंदाची गोड बातमी काल एक मिळालेली आहे. आपण सर्वांना माहिती आहे की वर्ल्ड हेरिटेज म्हणजे जागतिक वारसा असलेल्या यादीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांचा समावेश काल करण्यात आलेला आहे आणि ही खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो अवघ्या हिंदुस्थानाप्रमाणेच जगाला देखील माहितीच आहे, पण याची आणखी जास्त भर पडावी यासाठी 12 गडकिल्ले जे महाराजांच्या काळातले आहेत त्याच्यासाठी जेवढ्या जेवढ्या लोकांनी आतापर्यंत प्रयत्न केले आणि त्या 12 किल्ल्यांचा समावेश या आपल्या जागतिक वारसा म्हणजेच वर्ल्ड हेरिटेजमध्ये पाठवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा तमाम या क्षेत्रातील सर्व मंत्री आणि तमाम गडकिल्ले संवर्धन करण्यासाठी जे जे शिवप्रेमी आणि मावळ्यांनी आतापर्यंत सहकार्य आणि मदत केलेली आहे आणि यांच्या सर्वांच्या प्रयत्नांना काल एक यश आलेलं आहे आणि हा संपूर्ण महाराजांचा इतिहास हा वर्ल्ड हेरिटेजमध्ये या 12 किल्ल्यांच्या मार्फत आज जाणार आहे आणि यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच भारतामध्ये एक आनंदाचा जल्लोष म्हणून आज Ambernathमध्ये देखील शिवसेना शहर शाखेच्या वतीने तमाम शिवसैनिकांच्या माजी पदाधिकारी, सर्व शिवसेनेचे महिला आघाडी आणि वरिष्ठ पदाधिकारी यांच्या वतीने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये महाराजांना हार अर्पण करून आणि गोड पेढे वाटून आम्ही हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे, जेणेकरून संपूर्ण या गडकिल्ल्यांची अजून चांगल्या पद्धतीने संवर्धन होईल आणि एक जो जागतिक ठेवा आहे या महाराजांच्या किल्ल्यामध्ये जो एक इतिहास दडलेला आहे तो इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये देखील चांगल्या पद्धतीने जाईल आणि याचा पूर्ण अभ्यास हा जगातले सर्व नागरिक करतील. यासाठी एक आनंदाचा क्षण आज आम्ही इथे मनवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेना शहर शाखेचे पदाधिकारी माननीय अरविंद वाळेकर साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जमलेलो आहोत.
हरवले आहेत M.A. Vasu. सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. मलेश चलवादी 9326080686, Surekha Chalwadi 8169878270, Rakesh Ashari 9773312558, Anand Bhimnale 8169963913.